नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अध्याय पहिला श्रवण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम सुखद केवळ ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगन सदृश्य तत्वमस्यादिलक्ष्यम एक नित्य विमलमचल सर्वधिसाक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कथा मालादंड कमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वविनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमू तया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परशधर अगम्य लीला जयाची त्या मंगलासी साष्टांग नमन करुनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियेली. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्याकानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. तेवी असती माता पिता र तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीलाविग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेष नटणे जगत्पतीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडुनी आपुल्या विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. कर्ता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझ्या ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते करुनी. आता नमू साधुवृंद ज्यांसी नाही भेदाभेद ते सात्व सुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुलमुकुट नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ग्रंथरचना पाहुन ज्ञातेही डोलविती मान तयांचे चरण नमियेले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान. श्रवणी सादर बैसले परी हे अमृत जाणुनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत आदरे भक्त परिसोत प्रथमोऽध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोऽध्याय गूढः. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपादवल्लभार्पणमस्तु.